नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांच्याकडे भाजप मोठी जबाबदारी देत आहे. सध्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिमंडळात घेतलं जात आहे. त्यामुळे त्यांच्या जागी आता रवींद्र चव्हाण यांच्याकडे ही नवी जबाबदारी पक्ष देतोय. रवींद्र चव्हाण हे आधीच्या मंत्रिमंडळात बांधकाम मंत्री होते. ते डोंबिवलीचे आहेत. कोकण आणि पालघर भागात चव्हाण यांनी भाजपचं चांगल्या प्रकारे संघटन बांधलेलं आहे. शांत स्वभावाचे रवींद्र चव्हाण पक्षाची नव्याने अधिक चांगल्या पद्धतीने बांधणी करतील असा पक्षाला विश्वास वाटतो. त्या हिशोबाने त्यांच्याकडे हे काम दिलेलं आहे. पण यात विदर्भाचा तोटाही आहे. म्हणजे आतापर्यंत विदर्भाकडे प्रदेशाध्यक्षपद होतं, ते विदर्भाच्या हातून गेलं आहे. पण मुख्यमंत्री विदर्भाचा आहे, त्यामुळे प्रादेशिक समतोल चांगल्या प्रकारे साधला गेला आहे. रवींद्र चव्हाण हे 2009 पासून सातत्याने विधानसभेवर निवडून येत आले आहेत. तर आज मंत्रिमंडळाचा विस्तार आहे, त्या हिशोबाने भाजपने हे मोठं ऑपरेशन केलेलं दिसत आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांच्या नेमणुकीचं, नियुक्तीचं कसं स्वागत होते त्याकडे महाराष्ट्राचं लक्ष राहील. तुम्हाला काय वाटते? रवींद्र चव्हाण भाजपला नवी संजीवनी देतील? आज भाजप महाराष्ट्रात सर्वाधिक मोठा पक्ष आहे. रवींद्र चव्हाण यांच्या रूपाने कुठलं नवीन टॉनिक मिळणार आहे? कॉमेंट करा. नमस्कार.